नमस्कार, Pramila's Recipes मध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण Pramila's Recipes मध्ये नाश्त्यासाठी हिरव्या मुगाचा मस्त असा जाळीदार कुरकुरीत मैसूर मसाला डोसा तयार करतोय. आतून सुद्धा डोसा हा खूप छान दिसायला दिसतोय. छान जाळीदार आणि मस्त कुरकुरीत झालेला आहे. आपण हॉटेलमध्ये खातो अगदी तसा झालेला आहे. ह्यातला एक मसाला डोसा मी तुम्हाला तोडून दाखवते. छान जाळीदार आणि मस्त कुरकुरीत होतात. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता हिरव्या मुगाचा मैसूर मसाला डोसा तयार करण्यासाठी इथे एक कप भरून हिरवे मूग आणि त्याच कपाने पाव कप तांदूळ रात्रभर भिजवून घेतलेले. तांदूळ आणि मूग छान भिजलेले. चार तासांकरता जरी डोसे करण्यासाठी हे दोन्ही साहित्य भिजवून घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. आता आधी आपल्याला मूग आणि तांदूळ बारीक वाटून घेऊन बॅटर तयार करायचे. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मूग घालूया भांड्यामध्ये नितळून. आता त्यातच आपल्याला तांदूळ सुद्धा घालायचे. पाणी सगळं निथळून काढूया. आता डोसे छान चवीला लागण्यासाठी इथे मी दोन चार मिरच्यांचे तुकडे घेतलेले ते घालूया. चार पाच लसूण पाकळ्या आणि थोडंसं साल काढून आलं घेतलंय ते घालूया. आता चवीनुसार मीठ घालायचे. आता आपल्याला सारं साहित्य थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घ्यायचंय. तर इथं मी मूग आणि तांदूळ भिजवलेलंच पाणी थोडंसं घेतलंय ते घालूया. मूग आणि तांदूळ भिजत घालताना दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून मग मी भिजत घातलं होतं, म्हणून मी तेच पाणी इथं वापरलेलं आहे. जर जास्तीचं पाणी उरलं तर ते झाडांना घालायचं. आता आपण अगदी बारीक असं वाटून घेऊया. हे बघा, मी असं सारं मिश्रण छान बारीक असं वाटून घेतलंय. साधारण दोन पळ्या इतकंच पाणी मी घातलेलं आहे, कारण मूग आणि तांदूळ आपण रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. वाटत असताना दोन्ही साहित्याला भरपूर पाणी सुटतं आणि हे मिश्रण पातळ होऊ शकतं, त्याच्यासाठी अगदी कमी पाणी वापरून मी असं सारं मिश्रण छान बारीक करून घेतलेलं आहे. आधीच जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपलं सारं मिश्रण अगदी पातळ होऊन जाईल. हिरवे मूग पचायला हलके असतात आणि भरपूर पौष्टिक असतात, त्याच्यामुळे आठवड्यातून एखाद्या वेळेला तरी मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी अशा हिरव्या मुगाचे डोसे करून द्यायचे. आता आपल्याला हे सारं मिश्रण वीस ते पंचवीस मिनिटं किंवा अर्ध्या तासांकरता झाकून ठेवायचं आहे मुरण्यासाठी. हे सारं मिश्रण चांगलं मुरण्यासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे आपले डोसे जाळीदार कुरकुरीत तयार होतील आणि चवीला सुद्धा खूप मस्त होतील. आता डोश्याचं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. दोन चमचे तेल घालायचे पॅनमध्ये.
आता तेल चांगलं गरम झालंय. एक चमचाभर चण्याची डाळ घेतली इथे, ती घालूया. एक चमचाभर उडदाची डाळ घेतली, ती पण घालूया. दोन्ही डाळी छान खरपूस अशा तेलावरती भाजून घ्यायच्या, म्हणजे चटणी अगदी चवीला मस्त खमंग अशी लागते. आता दोन ते तीन मिनिटं डाळी छान लाल रंगावरती भाजून घेतलेले. इथं मी पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्यात आणि अगदी थोडासा आल्याचा तुकडा घेतलाय, ते घालूया. सगळं चांगलं परतवू. आता कांदा घालूया. इथे मी छोटे दोन कांदे बारीक असे चिरून घेतलेत उभे. कांदा चांगला परतवून घेऊया. आता मिनिटभर कांदा परतवून घेतल्यानंतर छान मऊ झालेला आहे. त्याच्यातच आपण थोडंसं खिसलेलं खोबरं घालूया. ओलं खोबरं इथं घातलं तरी सुद्धा चालेल. सगळं चांगलं परतूया. आता दोन तीन बेडगी मिरच्या पाण्यामध्ये भिजवून घेतलेल्या त्या घालूया. चांगलं परतवून घेऊया. जर तुमच्याकडे मिरच्या नसतील तर तुम्ही ह्या जागी काश्मीरी लाल तिखट किंवा बेडगी मिरची पावडर घालू शकता, किंवा मग लाल तिखट जरी वापरलं ना तरी सुद्धा चालेल. आता वरून थोडासा हिंग घालूया. पाव चमचा हळद घालूया. चटणीला छान आंबटपणा येण्याकरता थोडीशी चिंच घेतली ती घालूया आणि सगळं चांगलं एकदा परतवून घेऊया. सगळं साहित्य दोन मिनिटं चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता अर्धी वाटी पाणी घालायचं, म्हणजे सारं साहित्य छान शिजलं जाईल. आता वरून चवीनुसार मीठ घालूया आणि चटणीला छान रंग येण्यासाठी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली ती पण घालूया. आता सारं साहित्य एकदा चांगलं सगळं हलवून घ्यायचं. आता मध्यम गॅस करून आपल्याला झाकण घालून हे सगळं साहित्य पाच मिनिटांकरता चांगलं शिजवून घ्यायचंय. आता पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडूया. चटणीतलं पाणी सुद्धा चांगलं आटलेलं आहे आणि सारं साहित्य चांगलं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करूया. आता इथं चटणीचं सारं साहित्य चांगलं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. आता सारं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. बारीक अशी चटणी आपल्याला इथं वाटून घ्यायची आहे. लागत असेल तरच दोन चमचे पाणी घालायचं आणि चटणी वाटून घ्यायची. चटणी आपल्याला फार घट्ट किंवा पातळ करायची नाही, दाटसर अशी चटणी आपल्याला इथं तयार करायची आहे.
हे बघा, इथं मी बिना पाणी घालता चटणी अशी बारीक वाटून घेतलेली आहे. मसाल्याला पाणी सुटलं होतं त्याच्यामध्ये अशी चटणी सगळी वाटून झाली. तर अशी मी चटणी वाटून घेतली, अगदी गंधासारखी बारीक केलेली नाही, थोडीशी रवाळ ठेवले. डाळ आणि घातलेलं साहित्य थोडंसं दाताखाली आलं की चटणी अगदी खमंग लागते चवीला, त्याच्यासाठी मी अगदी बारीक न वाटता अशी रवाळ चटणी ठेवली. आता अर्धा तास झालेला आहे. डोशाचं बॅटर आपण मुरण्यासाठी ठेवलं होतं, झाकण उघडून बघूया. हे बघा, छान डोशाचं बॅटर फुलून आलेलं आहे. आता आपण चांगलं हलवून घेऊया. आधीच आपण मीठ घातलेलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असं डोसे घालता येईल असं इथे तयार झालेलं आहे. जर थोडंसं घट्ट असेल तर, लागत असेल तर थोडंसं पाणी घालायचं आणि असं सैलसर करून घ्यायचं. आता आपण लगेचच ह्याचे डोसे तयार करूया. आता डोसे करायला घेण्याआधी पीठ आपल्याला दोन तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचंय, म्हणजे डोसे छान जाळीदार आणि मस्त असे कुरकुरीत तयार होतील. तर डोसे जाळीदार कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे इनो किंवा सोडा, दही असं काहीच वापरलेलं नाही. आता इथे मी डोसे करण्यासाठी तवा गॅसवरती ठेवलेला आहे. एक चमचा तेल आणि दोन चमचे पाणी मी एकत्र करून असं मिसळून घेतलेलं आहे. ह्याच्याने काय होईल, पाण्यामुळे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होईल आणि तेलामुळे सगळ्या तव्याला थोडंसं तेलही लागेल. आता हे मिश्रण आपण टिश्यू पेपरने तव्याला चांगलं लावून घेऊया. तवा आपल्याला फार गरम करायचा नाही. आता डोशाच्या बॅटरमध्ये पळीभर पाणी घालून थोडंसं मी बॅटर सैलसर करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर डोसा अगदी कुरकुरीत करायचा असेल तर छान असं पातळ बॅटर तयार करायचं, म्हणजे मस्त कुरकुरीत डोसा तयार होतो. मध्यभागी असं डोशाचं बॅटर घालून हलक्या हाताने पळीने चांगलं फिरवून घ्यायचं. आता आपण डोसा एकसारखा भाजण्यासाठी थोडासा गॅस मोठा करूया. डोशाचं बॅटर तव्यावरती घालायच्या आधी तवा आपल्याला फार गरमही करायचा नाही आणि गॅसही मोठा करायचा नाही. जर तवा जास्त गरम असेल किंवा जास्त मोठा आपण गॅस करून तव्यावरती डोशाचं बॅटर जर घातलं तर ते आपल्याला छान असं एकसारखं पसरवून घेता येत नाही. तवा गरम असल्यामुळे घातलेलं डोशाचं बॅटर लगेच शिजायला लागतं आणि ते चांगलं पसरलं जात नाही. त्याच्यासाठी अगदी बारीक गॅस करून डोशाचं बॅटर पसरवून घ्यायचं. आता बघा, डोशाला छान जाळी सुटलेली आणि हलकासा डोसा वरून सुकायला लागलेला आहे. आता थोडंसं आपण साईडने तूप घालूया. वरून सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं. तुम्ही तेल लावू शकता किंवा बटरही लावू शकता. तुपामुळे छान डोसा चवीला लागतो, त्याच्यासाठी मी थोडंसं इथे तूप लावून घेते.
आता गॅस अगदी बारीक करून आपण चटणी लावून घेऊया. सगळीकडे छान अशी पसरवून चटणी लावून घ्यायची. आता छान चटणी सगळीकडे पसरवून झालेली बटाट्याची भाजी आपण वरून घालूया. मी ही बटाट्याची भाजी आधीच करून घेतलेली आहे. छान अशी पसरवून लावायची. बटाट्याच्या भाजीची जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर ह्याच्या आधी मी डाळ तांदळाच्या डोशाच्या रेसिपीमध्ये बटाट्याची भाजी आणि ओल्या खोबऱ्याच्या चटणीची सुद्धा रेसिपी टाकलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि बारीक चिरलेला कांदा घालूया. आता बटाट्याची भाजी चटणी लावून झालेली आहे आणि डोसा सुद्धा आपला छान असा खालच्या बाजूने मस्त भाजलेला आहे. आता उलटवून घेऊया. हे बघा, मस्त रंग आलेला आहे डोशाला आणि छान जाळीदार असा आपला इथे डोसा झालेला आहे. काढून घेऊया आणि आणखी एक डोसा करूया. आता थोडंसं तेल पाण्याचं मिश्रण केलेलं लावून घेऊया. आता आपण डोशाचं बॅटर तव्यावरती घालूया. हलक्या हाताने चांगलं पसरवून घेऊया. आता थोडासा गॅस मोठा करून डोसा छान भाजू देऊया. हिरव्या मुगाचे डोसे पौष्टिक असल्यामुळे तुम्ही जर डाएट करत असाल तरीसुद्धा नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकता. ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे मुगाचे डोसे खाल्ले तरी चालणार आहेत. आता थोडासा डोसा वरून सुकल्यासारखा झालेला आहे, आपण तूप लावून घेऊया. सगळीकडे चांगलं पसरवून लावायचं. छान जाळी पडलेली आहे डोशाला. कडेने सुद्धा असं तूप छान असं सोडून घ्यायचं. आता थोडीशी चटणी लावून घेऊया. आता सगळीकडे चांगली चटणी पसरवून झालेली बटाट्याची भाजी आपण घालूया. अशी छान एक साईडला पसरवून घालायची. आता बटाट्याची भाजी चांगली पसरवून घेतली. वरून थोडासा कांदा घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया. साईडने चांगला डोसा सोडवून घ्यायचा आणि असा फोल्ड करून घ्यायचा. मस्त जाळीदार कुरकुरीत झालेला आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. काढून घेऊया.
हे बघा, हे बघा, नाश्त्यासाठी भरपूर पौष्टिक असलेला जाळीदार कुरकुरीत हिरव्या मुगाचा मैसूर मसाला डोसा इथे करून तयार झालेला आहे. किती छान झालाय बघा, रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे. डोशाला लावण्यासाठी आंबट तिखट अशी चटणी आपण केलेली आहे आणि सोबतच बटाट्याचा मसाला सुद्धा तयार केलेला आहे. डोशाला आपण ही आंबट तिखट चटणी लावली, त्याच्यावरती हा मसाला घातलेला आहे, वरून कच्चा कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे, त्याच्यामुळे डोसा अगदी मस्त झालेला आहे चवीला. तर असा पौष्टिक डोसा तुम्ही सुद्धा नाश्त्यासाठी नक्की बनवून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.